प्राथमिक विभागांशी संबंधित 20% व 40% अनुदान व शिक्षकांना मान्यता देणे यासाठी आलेल्या प्रस्तावांची नोंद असणे व आवक जावक रजिस्टर गहाळ झाल्याप्रकरणी 4 मार्च 2010 पासून ते 10 ऑक्टोबर 2023 पर्यंतच्या कालावधीतील फायली गहाळ झाल्या असून या प्रकरणातील तत्कालीन शिक्षणाधिकारी जितेंद्र खंडागळे, तानाजी घाटगे, संजय राठोड तसेच लिपिक दामटे, निलेश कुलकर्णी, राजू गाडेकर, दयानंद कन्ना, तजमुल मुतवली जाधव यांच्यावर दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी रात्री 10 वाजता फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी दूरध्वनीद्वारे पुढील माहिती दिली. या बातमीचा पाठपुरावा आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. ही विशेष बातमी संपादित केली आहे आमच्या ZP बीटच्या प्रतिनिधी रेणुका वठारे यांनी.
परवाचा विषय होता की काय झालं?
कशाचा?
ते गुन्हा दाखल झालेला होता.
गुन्हा दाखल म्हणजे पत्र दिले काल आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला.
हा हो.
आज मुंबईत आहे मी. उद्या मिळेल आपल्याला FIR copy.
गुन्हा दाखल झालाय का कुणावर?
नाही अजून, डिटेल मी तुम्हाला आल्यावर सांगतो ते पत्र.
अजून दाखल झालेलं नाहीये कुणावर?
नाही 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 नाही
नाव कोण कोण म्हणजे आहेत संशयाच्या भोवऱ्यात?
मॅडम तसं नसते हो मॅडम, जे जे कोणत्या काळात कार्यरत होते ना, मग त्याच्यामध्ये त्यांना सगळं आम्ही दिलेलं आहे, त्याच्यावरून ते ठरवतील ना कोण याच्यामध्ये लास्टला कोण येतोय.
हा हा, बरं ठीक आहे, नावं तुम्ही कुणा कुणाच सुचवलात नावं?
नाही, जे कर्मचारी कार्यरत होते ना तेव्हाचे.
तेच विचारायला कोण कोण होते तेच विचारायला लागले मी.
मॅडम निलेश होता, आपलं ते निलेश कुलकर्णी होता, दामटे मॅडम होती, कन्ना होता, ते जाधव होता, 5-6 जण होते. पण याच्यामध्ये एक दोघं तर असे आहेत की त्यांनी चार्ज घेतला हाय असा लगेच 4 दिवसांनी दुसऱ्याकडे दिलेला आहे, हाय असा दिलाय, त्यामुळे ते दोषी होत नाहीत ना, असं म्हणतोय मी. आपण जेव्हा प्रत्यक्षात भेटून तुम्हाला ती कालखंडासहित देतो तुम्हाला, बरं का.
साहेब तुम्ही गाठ मला परवाचा पण विषय राहिला आता आपण.
मुंबईत आहे मी आज. मॅडम मी मुंबईत आहे आज. मॅडम मी आज मुंबईत आहे ना, तुम्हाला FIR copy देणार ना मी.
ठीक आहे, उद्या तरी गाठ पडा मला.
हो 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 हो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.